नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत आजोबा या तीर्थक्षेत्राच्या आख्यायिके संदर्भामध्ये, जिथे सीतामाईंच्या पदस्पर्शानं पावन होण्याचं भाग्य या भूमीला मिळालं.
पुढे ना राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय श्रीराम. मंडळी, आज आपण इथे आलेलो आहोत पवित्र तीर्थक्षेत्र अर्थात आजोबा देवस्थान, ज्याला पूर्व परंपरेने आम्ही आजा पर्वत या ग्रामीण बोलीभाषेमध्ये म्हणत आलो. सुदैवानं म्हणावं की योगायोगानं म्हणावं की पूर्वजन्माची पुण्याई म्हणावं, या पवित्र तीर्थक्षेत्राच्या आपण अगदी नजदीक राहतो. शहापूर तालुक्याच्या या सह्याद्रीच्या कुशीत thane आणि nagar या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या पवित्र पावन भूमीमध्ये, ज्या भूमीला पदस्पर्श व्हावा लव आणि कुश या श्रीरामपुत्रांचा, ज्या श्रीरामायणानं कसं जगावं हे आम्हाला शिकवलं. एक पत्नी एक वचनी मानवी जीवनाला जगण्याचं तत्वज्ञान शिकवणाऱ्या श्री प्रभू रामचंद्रांच्या रामायणाच्या कथाकाराच्या या पवित्र समाधीस्थळी आज नतमस्तक होत असताना प्रभू श्रीरामचंद्रांच्या त्यांच्या आठवणींचा, त्यांच्या विचारांचा आज या पदस्पर्शानं पावन आणि पुनीत झालेल्या भूमीचा स्पर्श आपल्या देहाला झाला, आपल्या जीवाला झाला की जणू काही त्यांच्या चैतन्यमय लहरींचा स्पर्श आपल्या या झाडा झुडपांच्या माध्यमातून होतोय. इथे आल्यानंतर एक नव चैतन्याचा स्पर्श शरीराच्या रोमारोमातून असा संचारतोय, जणू काही आपण इतिहासाच्या, परंपरेच्या, पौराणिकतेच्या काळामध्ये जाऊन पोहोचतो. पण या भूमीचं दुर्दैव म्हणावं की इथल्या स्थानिक आणि इथे येणाऱ्या कित्येक मानवी जीवनाची वैचारिकता म्हणावं. दुर्दैव हा शब्द याच्यासाठी वापरला की गेली कित्येक वर्षानुवर्ष, हजारो वर्ष ही भूमी, हे स्थळ जितक्या आत्मीयतेने आपण चार लोकांच्या समोर आणायला हवं होतं ते आजही दुर्लक्षितच राहिले. आजोबा देवस्थानाची आख्यायिका अशी सांगितली गेली, ज्या वाल्मिक ऋषींनी हे श्रीरामायण लिहिलं त्या वाल्मिक ऋषींच्या संदर्भामध्ये असं म्हटलं जातं की त्यांची ही समाधी आहे आणि आहे अशी आख्यायिका. इथे आल्यानंतर सीतामाई लवकुश यांना जन्म देतात, जो आजही त्याची साक्ष देणारा पुढे सीतामाईचा पाळणा म्हणून ते ठिकाण प्रसिद्ध आहे. परंतु ज्या भूमीमध्ये लव आणि कुश यांचा जन्म होतो ती भूमी आजही कित्येक लोकांना अनभिज्ञ आहे. हे सांगण्यापासून, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यापासून आपण कदाचित कुठेतरी कमी पडलोय की काय, असं हे मला स्वतःला वैयक्तिक वाटतंय. मी कुठल्याही व्यक्तीला दोष देणार नाही. प्रत्येक जण आपापल्या परीनं या भूमीचा अभिमान बाळगून असतो, स्वाभिमान बाळगून असतो. परंतु तरी देखील माझ्यासारखी कित्येक जाणीवपूर्वक स्वतःला जाणीवेनं ओळखून म्हणावं किंवा अप्रत्यक्षरित्या म्हणावं, आपण कुठेतरी कमी पडतोय की ही ऐतिहासिक परमार्थिक भूमी आपण आणखी उजेडामध्ये आणायला कमी पडतोय, हे माझ्या स्वतःच्या मनाला पडलेला प्रश्न आहे. माझ्यासारखी जबाबदार कित्येक माणसं असतील की त्यांना देखील हा प्रश्न पडला असेल. पण सोशल मीडिया, या सोशल मीडियाचा एक विधायक वापर तुम्ही आम्ही सारे करूयात आणि एक चळवळ उभी करूयात की चला आजोबा पर्वत आणि त्या आजोबा पर्वताची आख्यायिका भारत नाही तर भारताच्या बाहेर मराठी, नॉन मराठी या लोकांपर्यंत आजोबा पर्वताची आख्यायिका, त्यांचं महत्व आपण लोकांपर्यंत पोहोचू. इथे आल्यानंतर आपल्याला दिसतं, ज्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण ते सगळं पाहणार आहोत किंवा पाहतो आहोत, इथे विरगळ आहे. इथल्या परंपरेचा, इथल्या वातावरणात आल्यानंतर आपण एकरूप होऊन जातो आणि एका वेगळ्या विश्वात आल्याचा भास आपल्याला इथे जाणवतो. पुन्हा एकदा विनंती करेन, माझ्यासोबत मी काही जबाबदार मुलं, युवक घेऊन आलो आहे. या युवकांच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की या इतिहासाची, या परमार्थाची, या आध्यात्मिक स्थळाची माहिती आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपल्या लोकांपर्यंत, नव्या पिढीपर्यंत पोहोचूया. PUBG आणि 3G आणि 4Gच्या जगात वावरणारे आपण गुरुजींपर्यंतची आपली परंपरा खंडित होऊन सर आणि मॅडम पर्यंत येऊन आपण पोहोचलो. पण अशा आधुनिकतेच्या काळात देखील, कम्प्युटरच्या काळात देखील आम्हाला परमार्थ, आम्हाला आमची संस्कृती टिकवायची असेल तर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या स्थळांचं महत्व जितकं आपल्याला आहे तितकंच आपल्याला पटवून देणं गरजेचं झालेलं आहे. आणि या सोशल मीडियाचा विधायक वापर आपल्याला अशा माध्यमातून करावा लागेल. तोपर्यंत चला, आजोबा पर्वत हे देवस्थान, आजा पर्वत ज्याला मी अतिशय लाडानं जाणे मराठी माणूसच.